सोमनाथ सूर्यवंशी दलित होता म्हणून त्याची हत्या झाली हा राहुल गांधींनी काढलेला निष्कर्ष पूर्णपणे चुकीचा. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांची राहुल गांधींवर टीका. राजकीय पोस्टर्स, बॅनर्स आणि होर्डिंगच्या संदर्भामध्ये आदित्य ठाकरेंचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना पत्र. शहर विद्रूप करणाऱ्या अशा पोस्टर्सचा त्रास होतो या संदर्भामध्ये कारवाईची केली मागणी. निवडणुकीमधल्या विजयाच्या नंतर झालेल्या कृतज्ञता सोहळ्यामध्ये कोपरगावचे आमदार आशुतोष काळे आणि त्यांच्या पत्नीनं धुतले कार्यकर्त्यांचे पाय. सलीम शेख यांनी आशुतोष काळे आमदार होत नाही तोपर्यंत चप्पल न घालण्याची केली होती प्रतिज्ञा. पुण्यामधल्या खडकी भागामध्ये तुकोजी होळकरांच्या समाधीची जागा संरक्षित करून त्या ठिकाणी स्मारक उभारण्याचा शासनाचा आदेश. या आदेशाच्या नंतर होळकर यांच्या वंशजांकडून समाधान व्यक्त. चंद्रपूरमध्ये अवैध दारू विक्रेत्यांच्या विरोधामध्ये महिला आक्रमक, दारूच्या बाटल्या फोडत दारूचा अड्डा सुद्धा जाळला. पोलिसांनी अशोक सगरे, स्वामी बुचलवार यांना अटक केली आहे. एक महिला अद्यापही फरार.
abp maza, उघडा डोळे, बघा नीट.